Hey guys, welcome to One Cup Tea with three R. चांगल्या प्रकारे तुम्ही तीन प्रश्नाचे उत्तर दिले आणि आज मी विचारणार आहे तुम्हाला प्रश्न क्रमांक चार आणि तो प्रश्न आहे गणितावरचा. तर बघू आज प्रश्न क्रमांक चार. तर प्रश्न क्रमांक चार मध्ये काय विचारले मित्रांनो, कोणत्या दोन चिन्हाची अदलाबदल केल्यास समीकरण समतुल्य होईल. समीकरण दिले तुम्हाला आणि त्यांचे काय त्यांच्यामधल्या दोन चिन्हाचे काय करायचे तुम्हाला अदलाबदल. पर्याय ए दिलेत अधिक आणि भागाकार, पर्याय बी दिलेत वजा आणि अधिक, पर्याय सी दिलेत वजा आणि गुणिले आणि पर्याय डी दिलेत अधिक आणि गुणिले. तर या प्रश्नाचे उत्तर देऊन तुम्ही जिंकू शकतात एक कप चहासाठी दहा रुपये आपल्या three R maths academy M H कडून. तर लवकर तयारी लागा आणि या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा सर्वात पहिले, ते पण स्पष्टीकरणासह, आणि मिळवा आपल्या अकॅडमीकडून दहा रुपये एक कप चहासाठी. मित्रांनो, कमेंट करताना आपला व्हॉट्सअप नंबर सुद्धा कमेंट करावे, कारण आम्हाला तुमच्याशी संपर्क साधता आलं पाहिजे. आणि तुमचे फोटो वगैरे असेल किंवा तुम्हाला ट्रान्झॅक्शन करायचे असेल आमच्याकडून पैसे, तर ते आम्हाला करता आलं पाहिजे. म्हणून आपला व्हॉट्सअप नंबरसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत जा, ही आपल्याला सर्वांना नम्र विनंती. आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी सर्व प्रेक्षकांना बेस्ट ऑफ लक.